काल दोन एक दोन हजार सव्वीस रोजी रोड पोलीस स्टेशन हद्दीत जोशी गल्ली या परिसरात बाळासाहेब सर्वदे वय छत्तीस त्यांच्या खून झाला होता त्यानुसार गुन्हे दाखल होऊन रोड पोलीस स्टेशनला मृतकांच्या भाऊच्या फिर्यादवर पंधरा जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आलेला आहे त्यापैकी पाच जणांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेल्या आहे राहुल शिंदे आतीश शिंदे तानाजी शिंदे अमर शंकर शिंदे आणि श्रावण शिंदे अशा पाच आरोपींना ताब्यात घेऊन अटक करण्याच्या प्रक्रिया केलेल्या आहेत उर्वरित आरोपी अटक करण्याबद्दल आता सर्व पोलीस स्टेशनच्या आणि क्राईम ब्रांचच्या टीम कामात लागलेल्या आहे तेही लवकरात लवकर आम्ही ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू होणार आहे तपास आता इनिशियल स्टेजला आहे जेवढं वेळे प्रोफेशनल तपास करायची ते पूर्णपणे आम्ही काळजी घेऊन करणार सर साधारणपणे हा हा ही जी हत्या आहे त्यामध्ये राजकीय कारण आहे की वैयक्तिक कारण आहे त्यामध्ये स्पष्टता आलेली आहे का बहीण रेखा सर्वदे म्हणून ते अपक्ष उमेदवार म्हणून नॉमिनेशन फाईल केलं होतं पण काल नॉमिनेशन विड्रॉ केलेलं आहे त्यानंतर त्यांच्या फिर्यादनुसार हे शालून शिंदे आणि त्यांच्या कार्यकर्ते परिवारचे लोक कायजन यांच्या महालला ते येऊन काय ओरडाओर्डी केलं आणि त्यांना टॉंट केला अशा त्यांनी फिर्यादला दिलेल्या आहेत त्यावर जाब विचारण्यासाठी वृत्त पाणी त्यांचे सहकारी त्यांच्या कार्यालयाकडे गेलं आणि तिथं वाद सुरू झाला आणि नंतर शंकर शिंदे यांच्या घरासमोर जे भांडण झालं त्यात हे चाकूने स्टाबिंग झालेले आहेत आणि हे घटनाक्रम आहे आणि त्यांना नंतर हॉस्पिटलला त्यांनी घेऊन गेलं आणि ही बॉस तिथं मृत मृत्यू झाला म्हणून डॉक्टरनी घोषित केलं आरोपींनी डोळ्यात चटणी घातली आणि त्यानंतर त्यांच्यावर की आर पी असे नमूद आहे काय घटनाक्रम काय सांगतो ते इन डिटेल फॅक्च्युअल डिटेल्स आता मी आपल्यासोबत शेअर करू शकत नाही बिकॉज इन्व्हेस्टिगेशन आता प्रिलिमिनरी स्टेजला आहे फिर्यादीला अशा त्यांनी फिर्याद देताना फिर्यादीने असा उल्लेख केलेला आहे ते आमच्या सीन ऑफ क्राईम फॉरेन्सिक टीमनी पूर्णपणे ते जे सीन ऑफ क्राईमच्या मॅनेजमेंट करायचे ते पूर्णपणे केले आम्ही राजकीय मंडळीचा देखील हस्तक्षेप त्यामध्ये होता आणि त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करावा अशी मागणी विरोधी पक्षाच्या नेत्यांनी केलेली अध्यक्ष आपल्याला भेटून गेले काय की मागणी आणि त्यांच्या काय उत्तर आता मृतकांच्या सगभाव जे सोबत घटनाच्या वेळी होतं त्यांच्या पुढे याने आम्ही घेतलेलं आहे त्यानुसार आम्ही गुन्हे दाखल केलेला आहे बाकी जे काही टेक्निकल अँगलनी तपास करायची आणि बाकी जे मागे पुढे जे काय घडलेलं आहे त्या सर्व आता तपासाचे भाग आहे तपासादरम्यान जे काय आम्हाला फॅक्च्युअल इश्यूज समोर येईल त्यानुसार आम्ही वाढवणार आहे शालन शिंदे यांचं जे ऑफिस आहे ते देखील फोडण्यात आलेलं आहे आणि त्यांचं देखील असं म्हणणं आहे की आमच्यावरती जीव हल्ला करण्याचा प्रयत्न सर्व दे कुटुंबियांनी केला आहे त्यामुळे शालन शिंदे यांच्याकडनं काही तक्रार पोलिसात दाखल झाली आहे का किंवा त्यांच्याकडून काही कंप्लेंट नाही